MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील बाँड्रीवरचे गाव दहिटणा अन पलीकडे अक्कलकोट तालुक्याची बाउंड्री काजी कणबस व किनी या तिन्ही गावच्या लगत बोरिवडा आहे. गेली अनेक वर्ष या परिसरामध्ये 15 ते 20 खेड्यांना जोडणारा नदीवरचा पूल प्रलंबित आहे. हा जर पूल झाला तर जवळपास 20 खेड्यांचे दळणवळणाचे साधन वाढवून आणि शैक्षणिक आर्थिक ये जा ग्रामीण भागामध्ये नुकसान होते ते सुधारण्यासाठी मदत होणार आहे. या सर्व गावांमध्ये शाळा असेल, व्यवहार असेल असे अनेक काम या नदीमुळे प्रलंबित आहेत. कच्चा रस्ता आहे, नदीवर पूल नसल्याने अनेक वेळा लोकांना पलीकडच्या गावाला जायचं असेल किंवा त्यांना अलीकडे यायचं असेल तर डायरेक्ट नळदुर्ग मार्गे किंवा सुलतानपूर हनूर मार्गे इतका लांब प्रवास करून यावं लागतं. आणि मला प्रशासनाला सांगावंसं वाटतं की श्री क्षेत्र आई तुळजाभवानी आणि श्री क्षेत्र स्वामी समर्थ अक्कलकोट या दोन क्षेत्रांना मधून जाणारा हा रस्ता आहे. या पुलाचा मार्ग जर लवकरात लवकर मोकळा झाला तर या परिसरातील गावांमध्ये सुखशांती मिळेल व गेल्या अनेक दिवसापासून ज्या त्रासाला सामोरे जावे लागते तो त्रास कमी होऊन त्या गावची दळणवळण सुधारित होऊ शकतात आणि ग्रामीण भागातील शिक्षणापासून वंचित असलेली मुलं देखील एकमेकांच्या गावांमध्ये शिक्षण घेऊ शकतात. तरी वेळोवेळी आम्ही प्रयत्न करून दहिटणा ग्रामस्थ किंवा किनी असेल या ग्रामीण भागातील सर्वच होतकरू तरुण मंडळी याच्यासाठी पाठपुरावा करीत आहेत. तरी हा प्रलंबित विषय लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी मी स्वतः ग्रामस्थांच्या वतीने धाराशिव जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक यांना निवेदन देऊन हा विषय मार्गी लावल्याच्या संदर्भात चर्चा झाली आणि त्यांनी देखील आपण पाठपुरावा करा, हा विषय कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मार्गी लावू अशा पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.